नमस्कार, मी डॉक्टर प्रणव देशपांडे, Deshpande Ayurved या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपण वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आरोग्यविषयक माहिती घेत असतो. तसाच आजचा एक महत्त्वाचा विषय आपण घेतलेला आहे, ते म्हणजे hotelling किंवा बाहेरचं खाणं. सगळ्यात श्रेष्ठ अन्न कुठलं तर ते घरचं गरम आणि ताजं अन्न. घरचं अन्न खाल्लं आहे आणि आपल्याला कधी फूड पॉयझनिंग झालं आहे किंवा जुलाब लागलेत असं शक्यतो होत नाही. बाहेरचं खाल्ल्यानंतर मात्र या तक्रारी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या लोकांच्या माध्यमातून ऐकू येतात. कुणाचं पोट बिघडतं, कुणाला अपचन होतं, कुणाला फूड पॉयझनिंग होतं. तर काही जणांना, विद्यार्थी असतील, काही नोकरदार वर्ग असेल, जे घरी राहत नाहीत, हॉस्टेलला राहतात किंवा बाहेर रूमवरती राहतात, अशा लोकांना बाहेरचं खाण्यावाचून पर्यायच नसतो. मग त्यांनी करायचं काय ते आपण थोडंसं बघूयात. नेमकं हॉटेलच्या किंवा बाहेरचे जी फूड इंडस्ट्री आहे, तर स्ट्रीट फूड जे असेल तर त्याच्यामध्ये नेमकं काय मिसळलं जातं ते पहिल्यांदा बघूयात आणि त्याचे होणारे तोटे काय आहेत आपल्या शरीरावर ते सुद्धा आपण बघूयात. बाहेरचं जे अन्न आहे किंवा हॉटेलचं जे फूड आहे तर ते आपल्याला एवढं चविष्ट का लागतं, त्याच्या मागं काही कारणं आहेत. काही पदार्थ दडलेले आहेत जे तुमच्या डोळ्याला दिसत नाहीत, चवीला छान लागतात, परंतु ते तुमच्या आरोग्याला हानिकारक आहेत. तर ते कुठले? बऱ्याच पदार्थांमध्ये सोडा मिसळला जातो. त्याचबरोबर आर्टिफिशियल फूड कलर जे आहेत तर ते मिसळले जातात, ज्याच्यामुळं अन्नाला एक छानसा रंग येतो, चकाकी येते. त्याचबरोबर आर्टिफिशियल फ्लेवर्स असतात, काही स्वीटनर्स असतात, तर ते मिसळले जातात, त्यामुळं तुम्हाला ते अन्न चविष्ट लागतं. त्याचबरोबर काही प्रिझर्वेटिव्ज असतात, सोडियम बेन्झॉईट असेल, पोटॅशियम बेन्झॉईट असेल, तर हे प्रिझर्वेटिव्ह ते अन्न खराब होऊ नये म्हणून त्यामध्ये मिसळले जातात. त्याचबरोबर पनीर वगैरे सारख्या ज्या भाज्या आहेत, लागताना चविष्ट लागतात खायला, परंतु त्याच्या मागं जर आपण त्याचं रहस्य बघायला गेलो तर ते या पद्धतीनं त्याला बनवलेलं असतं आणि ते किती दिवस फ्रीजमध्ये ठेवलेलं असतं ते आपल्याला माहीत नाही आहे, त्यामुळं ते नक्कीच आरोग्याला त्रासदायक आहे. त्याचबरोबर पार्शियली हायड्रोजनेटेड ऑइल म्हणून पदार्थ आहे, PHO असं ज्याला म्हणतात, ज्याला नुकतंच मागच्या वर्षी FDA म्हणजे फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन जे आहे त्यांनी बॅन केलेलं आहे. तर ट्रान्स फॅट असं सुद्धा त्याला म्हणतात. तर ते जे पदार्थ आहेत ते हृदयासाठी हानिकारक आहेत, कोलेस्ट्रॉलसाठी त्रासदायक आहेत, त्यामुळं ते जास्तीत जास्त टाळले पाहिजेत. परंतु काही ठिकाणी जर त्याचा वापर होत असेल तर ते आपल्याला खाताना अजिबात समजणार नाही आहे. हॉटेलच्या किंवा बाहेरच्या खाण्यामध्ये किंवा अन्नामध्ये तेलाचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात बऱ्याच वेळा असतं, ज्यामुळं तुम्हाला ते चविष्ट लागतं, परंतु तुमच्या कोलेस्ट्रॉलसाठी आणि हृदयासाठी ते खूप त्रासदायक आहे. तसेच अजिनोमोटोसारखे काही पदार्थ आहेत, चायनीज फूडमध्ये बऱ्याच वेळा कलर्स आणि हे अजिनोमोटो वगैरे वापरलं जातं. त्याचबरोबर पाम ऑइल जे आहे ते बऱ्याच ठिकाणी वापरलं जातं, काही ठिकाणी डालडा वापरला जातो.
आणि असे जे पदार्थ आहेत तर ते शरीरासाठी नक्कीच त्रासदायक असतात. दिसताना तुम्हाला काही दिसणार नाही आहे वरून, परंतु ते सगळे पदार्थ त्यामध्ये ॲड केलेले असतात. हॉटेलच्या खाण्याने नेमके त्रास कुठले होतात? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या शरीरातलं पित्त जे आहे ते अतिरिक्त प्रमाणात वाढू लागतं. तुम्हाला आम्लपित्त, ॲसिडिटीसारखे त्रास होतात, पोटाच्या तक्रारी पाठीमागं लागतात, अपचन व्हायला लागतं, त्यातून पोट बिघडतं, कारण बरेच पदार्थ त्यामध्ये जड असतात. त्याचबरोबर गॅसेसचा त्रास तुम्हाला जास्त प्रमाणात जाणवायला लागतो. काही जणांना कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो आणि वारंवार वारंवार जर तुम्ही हे खात गेलात तर तुम्हाला बऱ्याच वेळा स्किनच्या काही इन्फेक्शन्स त्यातून सुरुवात व्हायला मदत होते. बऱ्याच वेळा असं होतं की भजी असेल किंवा वडापावसारखे पदार्थ असतील ते एकाच तेलामध्ये वारंवार तळले जातात आणि त्याचा आरोग्याला हानिकारक परिणाम होतो. तर त्या गोष्टी स्वतःहून खाताना टाळलं पाहिजे. त्याचबरोबर ज्यांना अजिबात बाहेरचं खाणं टाळता येणार नाही आहे, अपरिहार्य आहे, काही विद्यार्थी असतील हॉस्टेलवर राहणारे किंवा काही नोकरदार माणसं असतील किंवा आपण कधी बाहेर जाणार असो हॉटेलमध्ये खाण्यासाठी, तर त्यावेळेला कुठली काळजी घ्यायची ते बघूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथं जी मैद्याची रोटी असते किंवा तंदूर रोटी जी असते तर ती टाळून आपण व्हीट रोटीची मागणी तिथं करू शकतो. जिथं बाजरी असेल, ज्वारीची भाकरी असेल, नाचणीची भाकरी असेल किंवा तांदूळाची भाकरी असेल तर तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. ती आरोग्यासाठी नक्कीच चांगली आहे. त्याच्याबरोबर एखादी फळभाजी तुम्ही घेऊ शकता. पनीरसारखे पदार्थ, चीजसारखे पदार्थ तुम्ही टाळू शकता. त्याचबरोबर खिचडी असेल, पुलाव असेल, असे काही भाताचे पदार्थ असतील तर ते तुम्ही घेऊन तुमच्या आरोग्याची काळजी घेऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे काय, जेवणाची सुरुवात करताना कायम गोड पदार्थांनी केली पाहिजे. म्हणजे आयुर्वेदाने सांगताना जे 6 रस सांगितले आहेत, मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय, त्यामध्ये भोजनाची सुरुवात करताना मधुर रसाने करायची असं सांगितलेलं आहे. त्यामुळं सुरुवातीला पहिल्यांदा स्वीट डिश घ्या. बऱ्याच एक 99% हॉटेल्समध्ये असा ट्रेंड आहे की जेवणानंतर काहीतरी स्वीट डिश दिली जाते किंवा ते लोकं येऊन तुम्हाला विचारतात, आईस्क्रीम वगैरे पदार्थ जेवणानंतर खाल्ले जातात, तर ते पूर्णतः चुकीचं आहे. जेवणाच्या शेवटी गोड पदार्थ घेतल्याने शरीराची हानी होणार आहे, सगळं तुमचं पचन बिघडणार आहे. त्यामुळं जी काही स्वीट डिश तुम्हाला घ्यायची आहे ती जेवणाच्या सुरुवातीला घ्या, जेणेकरून त्या मधुर रसाने तुमच्या शरीरातला अग्नी जो आहे तो प्रदीप्त होईल आणि तो पुढचं जेवण जे आहे ते तुम्हाला चांगल्या पद्धतीनं जाईल आणि पचनासाठी त्याचा फायदा होईल. तसंच तुम्हाला जर शक्य असेल तर जेवणाच्या मध्ये शक्यतो पाणी प्या. जेवणानंतर एकदम भरपूर एक तांब्याभर पाणी पिण्याची बऱ्याच जणांना सवय असते, तर तसं करू नका. जेवणाच्या मध्ये पाणी प्या म्हणजे ते पचनासाठी उपयोगी ठरेल. त्याचबरोबर जर तुम्हाला गरम पाणी घेता आलं तर त्याचासुद्धा वापर करा जेवणाच्या मध्ये मध्ये, म्हणजे जे काही जड पदार्थ असतील ते पचायला त्या गरम पाण्याचा थोडासा फायदा होईल. जेवणानंतर शक्यतो थोडीशी शतपावली करा आणि तांबूल जो मिळतो तर तो तांबूल खाण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्ही जे खाल्लेलं जड अन्न आहे ते पचायला मदत होईल.
आयुर्वेदामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तांबूल सांगितले आहेत. आपला एक तांबूलवरती वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो तुम्ही नक्की बघून घ्या. आणि जेवणानंतर एक साधा तांबूल तुम्ही खावा, म्हणजे त्यामध्ये फार मसाला वगैरे घालून न खाता साधा तांबूल जो असेल तर तो खाण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जर आपली पूर्वापार चालत आलेल्या ज्या रूढी आणि परंपरा आहेत त्यामध्ये जर बघितलं तर कुठलाही एखादा जड पदार्थ असेल तर त्याला पचवण्यासाठी सोबत एखादा हलका पदार्थ किंवा त्याचा अँटीडोट वगैरे असतो. तसंच जेवणानंतर तांबूल घेणं किंवा विडा देण्याची प्रथा जी आहे ती यासाठीच आहे की जे जड अन्न आहे ते पचण्यासाठी मदत झाली पाहिजे. आता अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे हॉटेलचं खाण्याने बऱ्याच जणांना त्रास होतो, काही जणांना अजिबात त्रास होत नाही. मग असं कंपॅरिझन केलं जातं की त्यांना अजिबात त्रास होत नाही, मला का त्रास होतो? तर त्याचं कारण जर आपण शोधायला गेलो तर त्याचं जे मूळ आहे ते आपल्या पोटातल्या अग्नीवरती किंवा आपल्या प्रकृतीवरती येऊन थांबतं. ज्या लोकांचा रोजचा व्यायाम आहे, ज्या लोकांची प्रकृती चांगली आहे, ज्यांचा अग्नी एकदम प्रदीप्त आहे, त्या लोकांनी एखादा जड पदार्थ खाल्ला, एका दिवशी बाहेरचं खाल्लं तर त्यांना त्याचा त्रास होणार नाही आहे. परंतु तुमचा अग्नी जर मंद असेल, तुमचं पोट जर बिघडलेलं असेल, तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास आहे, पचनाच्या काही तक्रारी आहेत, कॉन्स्टिपेशनसारखे आजार आहेत, तर तुम्ही जर व्यायाम करत नसाल त्याबरोबर तर तुम्हाला hotelling चा त्रास नक्की होणार आहे. एखादा पदार्थ किंवा एखादी वनस्पती एखाद्या भागामध्ये निर्माण होत असते तर ती तिथल्या लोकांसाठी उपयोगी असते. त्यामुळं तुम्ही ओरिजिनल कुठले आहात, म्हणजे आता कोकणातल्या लोकांना भात किंवा मासे या गोष्टींचं सात्म्य असतं, त्यांना त्याचा त्रास होत नाही. तेच जे कोरड्या प्रदेशातले आहेत त्या लोकांना ज्वारीची भाकरी वगैरे असं अन्न जे आहे ते सूट होत असतं. त्यामुळं प्रादेशिक अन्न जे आहे तर त्याच्यावरती तुम्ही फोकस करा. तुमचा मूळ आहार कुठला आहे ते बघा, तुमची प्रकृती कुठली आहे ते तुमच्या वैद्यांकडून जाणून घ्या आणि त्यानुसार तुम्हाला काय खायचं आणि काय टाळायचं ह्याची चॉईस मिळेल. आपलं मन जे आहे ते अन्नमय आहे, त्यामुळं जे अन्न तुम्ही खाल त्यातून तुमचं मन तयार होणार आहे, त्यातून तुमचे विचार तयार होणार आहेत, त्यातून तुमची प्रवृत्ती तयार होणार आहे. त्यामुळं शक्यतो घरचं अन्न खा, तुमच्या घरातल्या स्त्रियांनी बनवलेलं अन्न खा, स्वतः बनवलेलं अन्न खा आणि स्वतःला सुदृढ ठेवा. शेवटचा एक महत्त्वाचा मुद्दा सगळ्यांनी लक्षात घेतला पाहिजे, तो म्हणजे आपण पोटासाठी खातोय का आपल्या जिभेसाठी खातोय हा विचार करा आणि मग hotelling करा. धन्यवाद.